पुण्यातील तनिषा भिसे मृत्यू प्रकरणी धर्मदाय आयुक्तांचा अहवाल एनडीटीव्हीच्या हाती लागलाय. या अहवालामध्ये रुग्णालयाचे डीन डॉक्टर धनंजय केळकर हे दोषी असल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. पन्नास पानांचा हा अहवाल आता एनडीटीव्हीच्या हाती आलाय. धनंजय केळकर यांनी तनिषा भिसे प्रकरणाशी संबंध नसून यातील उपचार करणारे डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्यावरती खापर फोडलं होतं. मात्र आता धर्मदाय आयुक्तांच्या अहवालानुसार डीन धनंजय केळकर हे देखील दोषी असल्याचं समोर आलंय. तर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाबाबत आणखीन एक धक्कादायक माहिती NDTV मराठीच्या हाती लागली आहे. महिलेचा मृत्यू झाला त्या दिवशी निर्धन किंवा अल्प उत्पन्न गट असलेल्या रुग्णांच्या उपचारांसाठी मंगेशकर रुग्णालयाच्या खात्यात पस्तीस कोटी रुपये शिल्लक होते अशी माहिती समोर येते. तर एकीकडे धर्मदाय आयुक्तालयाच्या निर्देशानुसार चालणारं हे रुग्णालय अशी ख्याती, मात्र असं असूनही वारंवार ज्या घटना घडतायत आणि त्यातच खास करून ज्या दिवशी तनिषा भिसे या महिलेचा मृत्यू झाला त्याच दिवशी निर्धन किंवा अल्प उत्पन्न गट असलेल्या रुग्णांच्या उपचारासाठी रुग्णालयात आणि रुग्णालयाच्या खात्यात पस्तीस कोटी शिल्लक होते. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. गरीब रुग्ण निधी खात्यात मार्च अखेरीस पस्तीस कोटी अठ्ठेचाळीस लाख सव्वीस हजार सहाशे ऐंशी रुपये शिल्लक होते. एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च पंचवीस दरम्यान रुग्णालयातला तपशील हा समोर आलाय. गरीब आणि दुर्बल घटकांसाठी या खात्यातनं एकूण एक कोटी त्रेपन्न लाख एकोणीस हजार तीनशे एकोणसाठ रुपये खर्च झाले. तर एकूण जमा रक्कम ही चारशे पाच कोटी एकाहत्तर लाख बहात्तर हजार नऊशे ऐंशी रुपये आहे. तर गरीब रुग्णांवरती खर्च झालाय एक कोटी त्रेपन्न लाख एकोणीस हजार तीनशे एकोणसाठ रुपये.